आपल्या गर्लफ्रेंडच्या जरा जास्तीच्या जवळ जातोय.
आजपासून ब्रेकअप. मला नाही राहायचंय तुझ्यासारख्या चिपो बरोबर.
देवा, मला जर इतकंच lucky बनवायचं होतं तर lucky नाव का ठेवलंस?
शेवटी मुंबई आहे, एक मायानगरी. इथे अनेक जण आपलं नशीब आजमावायला येतात. काहींची स्वप्न पूर्ण होतात तर काही जण पूर्ण उद्ध्वस्त होतात. सगळ्यांना हे शहर आपल्यात सामावून घेतं. त्यातलाच एक lucky उर्फ लक्ष्मण सरंजामे इथे उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघत होता. त्याची आर्थिक परिस्थिती फारच गरिबीची होती. भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा अशा अत्यंत दरिद्री अवस्थेत तो जगत होता. त्याला रिकामी खिसा एकीकडे स्वार्थी दुनिया दाखवत होता, लाचारीने चार ठिकाणी झुकवत होता. गरिबीमुळे lucky झोपडपट्टीतल्या एका खोलीत राहायचा. त्याचा शर्ट जागोजागी फाटला होता, त्याला ठिगळं लावली होती. पॅन्ट तर इतकी जीर्ण झाली होती की असं वाटायचं जणू काही लकीने एक जरी पाऊल टाकलं तर टरकन फाटेल. त्याने पैसे कमवण्यासाठी खूप प्रयत्न केले, कुठं चांगली नोकरी मिळाली नाही.
येईल येईल, एक दिवस माझाही दिवस येईल. मी सुद्धा इतर मुलांसारखा एका स्पोर्ट बाईकवर गॉगल घालून बसेन. माझ्या मागे काव्या मला आपल्या दोन्ही हातांनी घट्ट मिठी मारून बसलेली असेल. तिची हनुवटी माझ्या खांद्यावर असेल.
त्यानं हातातली बर्नोलची ट्यूब दाबली आणि त्यातून पचकन क्रीम बाहेर आलं.
अरे हलकट, लक्ष कुठे आहे तुझं? क्रीम म्हणजे काय स्पंजचा बॉल आहे का जो त्याला दाबत बसलायस?
सॉरी सॉरी मालक, खरंच सॉरी.
गाढवा, आता याची भरपाई कोण करून देणार? तुझा बाप कापणार. याची रक्कम मी तुझ्या पगारातून कापणार आणि ती सुद्धा MRPच्या दुप्पट कापणार.
MRP पेक्षा दुप्पट का सर?
कारण त्याने पुढच्या वेळी अशी चूक करण्याआधी 10 वेळा विचार करशील.
लकीला इथे काम कमी आणि अपमानच जास्ती मिळत होता. त्यानं अजून भरपूर ठिकाणी नोकरी शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं नशीब घाणेरडं होतं. शेवटी तो चमनच्या मेडिकल स्टोअरमध्ये काम करू लागला. चमन आज पुन्हा एकदा त्याला टपली मारणार होता. इतक्यात दुकानातल्या फोनची रिंग वाजली आणि lucky सुटला.
नमस्कार, मुंबईतल्या सगळ्यात बेस्ट चमन मेडिकलमधून मी lucky बोलतोय. बोला, मी आपली काय सेवा करू?
मी ब्लूमी नाईट्स हॉटेलच्या रूम नंबर 303 मधून बोलतोय. माझी एक छोटीशी ऑर्डर आहे, ती पटकन नोट कर आणि झटकन घेऊन ये. 2 पॅकेट आणि 1 पॅकेट टिश्यू.
प्लेचं नाव ऐकताच पेन घेऊन तयार उभा असलेला lucky लाजला, कारण तो मुलगा प्ले म्हणजेच एक कंडोम मागत होता.
ए रताळ्या, लिहिलं की नाही?
हो हो सर, मी घेतलंय लिहून.
मला जास्ती वाट बघत बसायला आवडत नाही.
सर म्हणजे मी येतो, पण सर आत्ता जरा बाहेर पाऊस पडतोय, थोडा वेळ लागेल. पाऊस थोडा कमी झाला की मी लगेच.
ए तीनपाट, तुझ्या मालकाला माहितीये का की तू पाटलांच्या मुलाला नाही म्हणतोय? जास्त शहाणा होऊ नको. सांगितलं ते चुपचाप व्यवस्थित पॅक करून घेऊन ये. पावसाचं कारण देऊन चालणार नाही. पहिली जाऊन ऑर्डर पोहोचव.
पण हा पाऊस बघा ना, थोडा कमी झाला की मी लगेच निघेन. तसंही पाटलांचा मुलगा जरा जास्तच घाईत होता.
काय, पाटील साहेबांच्या मुलाचा फोन होता आणि त्यांची ऑर्डर द्यायला तू नाही म्हणतोयस? अरे कार्ट्या, माझ्या दुकानाला काय टाळा ठोकतोस का? ते आपले सगळ्यात जुने कस्टमर आहेत. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता जा आणि त्यांची ऑर्डर देऊन ये. चल निघ.
पण सर ऑर्डर आहे जेमतेम 200 रुपयांची, त्यात कसेबसे 40 रुपयांचा फायदा होईल आणि त्याच्या तिप्पट पेट्रोलचा खर्च होईल.
अरे घाटा तुझ्या बापाचा होतोय का? तू गप माझी गाडी घे आणि जा.
लकीच्या मनात एकीकडे बऱ्याच दिवसांनी आपल्याला बाईक चालवायला मिळणार याचा आनंद होता, पण दुसरीकडे एवढ्या मुसळधार पावसात बाईक बिघडली, खराब झाली, आपल्याला द्यावी लागेल याची त्याला चिंता वाटत होती. कारण खोलीचे भाडे, सायकलची हवा, वीज बिल आणि काव्याबरोबर महिन्यातून एक दोनदा बाहेर जेवायचा खर्च, एवढाच खर्च भागवण्यात त्याचा पगार संपून जायचा. यातही त्याला कायम काव्याचं एक वाक्य आठवायचं.
lucky, जर तू पुढच्या 2 महिन्यात नवीन बाईक घेतली नाहीस ना, तर मी तुझ्याशी ब्रेकअप करेन.
पण आज त्याच्याकडे चान्स होता. विचारांच्याच धुंदीत मुंबईच्या ट्रॅफिकमधून झपाझप वाट काढत, शॉर्टकट मारत अत्यंत जोरात बाईक चालवत होता. कारण ही डिलिव्हरी करून तो काव्याला घेऊन मरीन ड्राईव्हवर फिरायला जाणार होता. खूप कमी वेळेत लकीची bike hotel Blue Moon Night समोर येऊन थांबली. बाहेरच्या पार्किंगमध्ये बाईक पार्क करून तो थेट आत गेला. रिसेप्शनवर पोहोचला आणि रिसेप्शनिस्टला नमस्कार करत म्हणाला.
हॅलो, मी lucky, रूम नंबर 303ची ऑर्डर आहे.
ती काळी पिशवी पाहून तो जे समजायचंय ते समजून गेला. तो रूम नंबर 303च्या समोर येऊन थांबला आणि दारावरची बेल वाजवली. काही क्षण गेले, कुणीच आले नाही. त्याची पुन्हा बेल वाजवली आणि वाट पाहू लागला. पुन्हा काही प्रतिसाद नाही, म्हणून तो तिसऱ्यांदा बेल वाजवणार इतक्यात अचानक दार उघडले. लकीने लगेच हातातली बॅग पुढे केली आणि म्हणाला.
हॅलो, मी चमन मेडिकल स्टोअरमधून तुमचं हे पार्सल द्यायला.
लकीचे शब्द लकीच्या तोंडातच राहिले, कारण समोरचं दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती, कारण समोर जे दिसलं ते पाहिल्यावर त्याला अंगावर वीज कोसळल्यासारखी वाटली, जगात सुनामी आल्यासारखी वाटली. कारण त्याच्यासमोर एक मुलगी उभी होती. ती आपले कपडे सावरत आली होती. lucky ला पाहून ती सुद्धा आश्चर्यचकित झाली, कारण ती मुलगी दुसरी कोणी नसून त्याची गर्लफ्रेंड काव्या होती आणि तिच्या केसांचा ओलावा आणि त्यातून येणारा सुगंध दर्शवित होता की तिने नुकतीच अंघोळ केली होती. त्याला काय बोलावं समजत नव्हतं.
काव्या, काव्या, तू,
तू इथे कसा काय? ओ वेट, तू माझा पाठलाग तर करत नाहीयेस ना?
lucky हा धक्का पचवतो तोच त्याला अजून एक धक्का बसला. काव्याच्या मागून एक उंच तरुण मुलगा आला.
काय झालं काऊ डार्लिंग, कुणाशी बोलतीयस तू?
तो मुलगा म्हणजे कॉलेजमधला वाया गेलेला एक नंबरचा छपरी मुलगा होता. तो काव्याला मिठी मारून उभा राहिला.
तुझी हिंमत कशी झाली माझ्या काव्याला हात लावण्याची?
lucky, आजपासून तुझं माझं ब्रेकअप.
हा शब्द ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली होती.
ओ, तर हा आहे तुझा तो नालायक बिंडोक निर्लज्ज boyfriend, sorry ex boyfriend.
Kavya, आपण गेल्या 1 वर्षापासून एकत्र आहोत आणि माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तर तुझ्यासाठी बाईक पण बुक केली होती.
अरे वा, आज तुला बाईक आठवली? चल हट फेकूचंद. ऍक्च्युली फेकूचंद नाही, फकीरचंद आहेस तू. आणि भिकाऱ्या, जरी तू बाईक विकत घेतलीस तरी त्यात पेट्रोल टाकायला पैसे आहेत का? साधं बँड्राच्या बाजारात तुझ्याबरोबर फिरले ना तरी लोक माझ्यावर हसतात. मला असं आयुष्य जगायचं नाहीये lucky. मला तुझ्यासारखं गरीब राहायचं नाहीये. तू मला फसवलंयस, उल्लू बनवलंस, पण आता मी शहाणी झालीये. हा माझा बॉयफ्रेंड आहे, तू नाही.
किती वाईट नशीब आहे तुझं. अरे पैसे नको का की तुझ्या एक्स गर्लफ्रेंडला आणि तिच्या नव्या बॉयफ्रेंडसाठी हे गिफ्ट म्हणून देतोयस हा?
लकीच्या मनात फक्त काव्याचे शब्द घुमत होते. ती आपल्यासोबत असं काही करू शकते याची त्याने स्वप्नातही कल्पना केली नव्हती. ज्या मुलीसाठी त्याने इतकं काही केलं होतं, तिच्या मिठीत अख्खं आयुष्य घालवायचं होतं, तिनेच त्याचा विश्वासघात केला होता. तो पूर्ण डिप्रेशनमध्ये गेला होता आणि त्या डिप्रेशनमुळे हॉटेलची प्रत्येक पायरी उतरताना त्याच्या डोळ्यातून अश्रू बनून वाहू लागले, इतके की जणू एखादे धरणच फुटून वाहत आहे. आज त्याच्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले होते. पण या दुःखातही समाधानाची गोष्ट अशी होती की त्याला काव्याचा खरा स्वार्थी चेहरा दिसला होता.
<laughs> देवा, जर मला इतकंच अनलकी बनवायचं होतं तर lucky नाव का दिलंस?
असं म्हणून lucky जोरजोरात रडत होता. इतक्यातच त्याच्या फोनवर एक मेसेज आला. त्या मेसेजमध्ये काय होतं माहितीये? त्यात लिहिलं होतं की सरंजामे कुटुंबाचे वारस लक्ष्मण बाळासाहेब सरंजामे उर्फ lucky यांनी दारिद्र्य अभ्यास परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण केली आहे आणि त्याचबरोबर आजपासून ते सरंजामेंच्या सगळ्या जमिनीचे आणि इतर सर्व प्रॉपर्टीचे ते आजपासून निर्विवाद मालक झाले आहेत. या मेसेजचा नक्की अर्थ काय होता? नेमका कोण होता lucky? तो एका रात्रीत अचानक अनलकीहून इतका lucky कसा काय झाला? अधिक जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM ॲप आणि ऐका अनलकी ठरलेल्या लकीची रोमांचक गोष्ट, lucky lakhpati. कधीही कुठेही बिलकुल फ्री.